तासगाव तालुक्यातील मांजर्डे येथे चुलत चुलत भावाचा खून केल्याप्रकरणी तासगाव पोलिसात एकावर गुन्हा दाखल झाला आहे. तासगाव तालुक्यातील मांजर्डे येथे चुलत चुलत भावाचा खून केल्याप्रकरणी तासगाव पोलिसात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. विजय गुलाब भोयते असे संशयिताचे नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. दौंड तालुक्याच्या नांदगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्राचे बनावट शिक्के वापरून खातेदारांची फसवणूक करणाऱ्यास पोलिसांनी अटक केली आहे. दौंड तालुक्याच्या नांदगाव येथील नंदकिशोर शेलार या केंद्र चालकास बँक ऑफ महाराष्ट्राचे बनावट शिक्के वापरून खातेदारांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी यवत पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
और उसका बदनामी बहुत सारे करने के बाद हमने उनका एजेंसी वगैरह बंद कर दिया और पुलिस में भी कंप्लेंट डाले हैं कि खोटा सिक्का के कारण हमारा बैंक का बदनामी हुई है। और उनका भाई का भी जो है संधि सलाह करके, जिसने गणेश रोड में उनका चलाना था तो नांदगांव में चलाते थे, उनका भी हम लोग एजेंसी बंद किए। तो नांदगांव और गणेश नगर सब नागरिक का हम लोग ये करते हैं कि कोई भी उनके कोई भी व्यवहार अभी से मत करो।
मी अंकुश लक्ष्मण जाधव, राहणार नांदगाव. माझे वडील नांदगावमध्येच राहत होते, लक्ष्मण आनंद जाधव. त्यांना बँक ऑफ महाराष्ट्र संलग्न नांदगाव शाखा यांनी जवळजवळ 5 लाखाला फसवलेलं आहे. असे बरेच खातेदारांना त्यांनी फसवणूक केलेली आहे. सगळ्यांना न्याय मिळावा आणि माझे पैसे बँक ऑफ महाराष्ट्राने मला लवकरात लवकर देण्याची व्यवस्था करा.